कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि शिरगाव ग्रामपंचायतचे सरपंच सोमनाथ ओझर्डे यांनी महाड विश्रामगृह येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये भरत गोगावले यांच्यावर सडकून टीका केली आहे. पाहूयात.
हा जो हेलिपॅड उभारला होता ह्याला कुठलीही प्रशासकीय मान्यता किंवा बाकीच्या काही गोष्टी ज्या तुमच्याकडे आता आहेत, माझ्याकडे सुद्धा आहेत, तुमच्या सगळ्या पत्रकारांकडे पण आहेत, त्या नव्हत्या. ह्याबाबत मी सार्वजनिक बांधकाम विभागाचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांना पत्र दिलं, त्यांची तक्रार केली, माहितीच्या अधिकारात माहिती सुद्धा मागवलेली आहे. आणि त्याच्या माध्यमातून आज सकाळीच आम्हाला समजलं की ते कंत्राट रद्द केलंय. आणि ह्या मागे जर का खरोखर काय असेल तर आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मी जे पत्र दिलं हे त्याचंच यश आहे असं मला तरी वाटतंय. आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांना आम्ही 100 फोन केले, त्यांनी काही रिसीव्ह केला नाही. त्यानंतर ह्यामध्ये असलेले सर्व जे अधिकारी आहेत हे दोषी आहेत आणि त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आजही आहे आणि उद्याही राहील. की महाडमध्ये सध्या 5 टँकर सुरू आहेत, 6 गावे आणि 34 वाड्यांसाठी, आणि नवीन प्रस्तावित 4 गावं आणि 66 वाड्यांसाठी नवीन प्रस्तावित आहेत की टँकर सुरू करायचे. मग जर आमदार गोगावले सांगतात की मी करोडो रुपयाचा निधी आणला जलजीवन मिशनच्या माध्यमातून, तर मग तो निधी गेला कुठं? विकास कामं केली तर मग विकास कामं जागेवर दिसत का नाही? आमदारांना निवडून दिलंय तर जनतेने जाब विचारण्याची सुद्धा हिंमत ठेवली पाहिजे. आणि मी एका गावचा सरपंच आहे, मी लोक प्रतिनिधी आहे, त्यामुळे मला तर विचारण्याचा अधिकार आहे. कारण की गावामध्ये कामच होत नसतील तर करायचं काय? माझ्यासारख्या गावामध्ये एखादा कोण गेला, उदाहरणार्थ मी सांगतो, पुरावा पण देईन, माझ्या गावातले काही लोक गेली आणि आमदारांना म्हटली, साहेब हा रोड आहे चिकणीचा रस्ता, म्हणजे बाबा स्वामी समर्थ मठांच्या एक रस्ता येतो, तर चिकणीचा रस्ता आम्ही त्याला म्हणतो, त्या रस्त्यासाठी काही लोक गेली तर लोक म्हणतात तुम्ही आमच्या पक्षातले नाही आहात, त्यामुळे आम्ही तो काय रस्ता करणार नाही, पक्षात प्रवेश करा मग रस्ता करू. हे आमदार महोदयांचे शब्द कितपत योग्य आहेत? त्यामुळे आमचं म्हणणं आहे की गोगावलेंनी थापा ठोकायच्या बंद कराव्या आणि कामाकडे लक्ष द्यावं. जनतेचे प्रश्न आहेत, ग्रामीण जनतेचे प्रश्न. तुम्ही म्हणता ना आम्ही गरिबांचे शेठ आहोत, तर मग गरिबाकडे लक्ष द्या. गरिबांचे शेठ म्हणता म्हणताच मुंबईत करोडोच्या प्रॉपर्ट्या घेतल्या गेल्या.